ज्ञानेश्वर माऊलींना माऊलीच का म्हणलं जायचं याचा जर शोध घेतला तर लक्षात येईल की पसायदानामधून जेव्हा आपण अभ्यास करू आणि पसायदानाचा खरा गहन अर्थ आपण जेव्हा समजून घेऊ तेव्हा आपल्याला माऊलीन का म्हणतात ज्ञानेश्वर महाराजांना हे लक्षात येईल. पसायदानामध्ये दुसऱ्या भागात आपण आज पाहूयात की माऊली काय सांगतात. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. याचाच अर्थ काय की जे कोणी वाईट लोक असतील तर त्यांच्यातला वाईटपणा देवा तू काढून टाक. कारण कोणताच माणूस हा वाईट नसतो, तर ती प्रवृत्ती वाईट असते आणि म्हणून तू त्या वाईट प्रवृत्तीला काढून टाक. जर त्या वाईट प्रवृत्तीला तू काढून टाकलंस तर ती माणसंसुद्धा चांगली होतील. ती सर्व माझे लेकरं आहेत म्हणून आपण त्यांना माऊली म्हणतो. आणि एका माऊलीच्याच मनामध्ये असा विचार येऊ शकतो की आपलं लेकरातले वाईट गुण, दोष हे सर्व निघून जावेत आणि त्याला त्याच्याकडून चांगले सत्कर्म व्हावेत. जर त्याच्या अंगातले वाईट कर्म निघून गेले आणि त्याच्याकडून तू सत्कर्म करून घे, म्हणजेच काय होईल तर त्या लेकरांचा वाईटाचा साठा संपून जाईल आणि सत्कर्माचा साठा वाढत जाईल. थोडक्यात काय तर त्या लेकरांचं पुण्यकर्म हे वाढत जाईल आणि त्यानं केलेले पापाचे कर्म हे नष्ट होऊन जायला चालू होतील. म्हणून तू त्या वाईट लोकांना नाहीसं करू नकोस देवा, तर त्या वाईट प्रवृत्तीला नाहीसं कर जी त्या चांगल्या लोकांमध्ये वसलेली आहे. असा विचार करण्यासाठी खूप व्यापक दृष्टी, मोठं मन लागत असतं. कारण एखादी व्यक्ती वाईट नाहीये तर तिचे गुण, तिचे दोष हे वाईट आहेत आणि ते काढून टाकण्यासाठी देवाकडे माझं एकच मागणं आहे की जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, म्हणजेच त्यांच्यातले वाईट गुण निघून जाऊ देत. आणि नुसतेच वाईट गुण निघून जाऊ दे एवढं म्हणून माऊली थांबले नाहीत, तर माऊली पुढे म्हणतात की त्यांच्यातले सत्कर्म देखील वाढू दे, तू त्यांच्याकडून चांगलं कार्य करून घे जेणेकरून त्यांना देवाचं दर्शन होईल. आणि पुढे असं म्हणतात की देवा तू जर हे केलंस तर काय होईल, तर भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, म्हणजे ह्या पृथ्वी तलावर जेवढे काही जीव आहेत यांच्यात सर्वांमध्ये मैत्रीचं नातं निर्माण होईल. सर्वजण एकमेकांना समजून घेतील, गुण्या गोविंदानं राहतील आणि ही पृथ्वी, ही धरणी माता ही अशीच चांगली राहत जाईल.
कारण वाईटाचा नाश झाल्यानंतर ह्या पृथ्वी तलावर चांगलं उरल आणि ह्या पृथ्वीला जो वाईटांचा भार मिळतो तो भार नष्ट होऊन ही पृथ्वी चांगल्या प्रकारे कार्य करल, चांगल्या लोकांच्या भार सहन करल. एवढ्या उदात्त हेतूंनी ज्ञानेश्वर माऊलींनी महाराज ज्ञानेश्वर महाराजांनी अशा प्रकारे पसायदानामध्ये सांगितलं आणि ह्या वाईट प्रवृत्तीला नष्ट कर, परंतु ती माणसं चांगली आहेत असे सांगून आज स्वतः माऊली कसे आहेत ते हे आपल्याला दिसलं आणि दाखवून दिलं. म्हणूनच ज्ञानेश्वर महाराजांना माऊली का म्हणतात याचं उत्तर पसायदानाचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला मिळून जातं. जय जय रामकृष्ण हरी.